तिला काही काही गोष्टी ज्या तिच्या आयुष्यात घडतायत ते एक्सेप्ट करायचे नाहीये. मग ते प्रेमाबद्दल असू दे, करिअरबद्दल असू दे किंवा कुठल्याही बाबतीत असू दे, की आपल्या बरोबर ह्या गोष्टी नाही घडत आहेत किंवा ह्या गोष्टी नाही होणार, हे तिला कधी कधी खरं वाटत नाही. सो ते लपवण्यासाठी एक म्हणतात ना, फॉल्स इमेज करतो की ठीक आहे, मला काही फरक पडतच नाही, नाही होते ना माझ्याबरोबर, नाही फरक पडत. पण डीप डाऊन कुठेतरी आपल्याला सगळ्यांना फरक पडत असतो त्या गोष्टीचा.
खरंय.
मग ती मैत्री जरी तुटली तरी असं म्हणतो आपण की अरे नाही फरक नाही पडत, पण तो फरक पडत असतो. प्रेम जर तुटलं तर असं वाटतं की ठीक आहे, तो चीट करून गेला, नाही फरक पडत आहे, पण पडत असतो.
अच्छा.
तर पण आपण दाखवत नाही. तर ही आपण तशीच आहे की खूप गोष्टी तिच्या मनात घडत असतात जे ती दाखवत नाहीये आणि ते लपवण्यासाठी मग तो रोखठोकपणा, मग बोल्ड बिंदास वागणं, मग आता आता तर मी फ्री आहे ना, आता तर बिंदास आहे, मग मी टिंडर पण वापरणार, मग मी मुलांना पण डेट करणार, मला अडवणार कोणी नाहीये. हे एक फॉल्स काय म्हणतात आपण बिहेवियर घेऊन आलेली आहे ती. पण कुठे ना कुठेतरी जेव्हा आपण असा